मुंबई आता मराठी माणसांची राहिलेली नाही, म्हणून मराठी माणसांनो, तुम्ही मुंबईतील तुमची घरं विका, नोकऱ्या सोडा, सगळं बिराड पाठीवर घेऊन लवकर चालते व्हा. कारण इथल्या गुजराती व परप्रांतीयांची तीच इच्छा आहे. इथल्या गुजरात्यांना डोक्यावर घेणं आणि मराठी लोकांना लाताडणं हे भारतीय जनता पक्षाचं आद्य कर्तव्य आहे. तुम्ही सगळ्यांनी renukashahane यांचं ट्विट पाहिलंच असेल. अत्यंत पोटतिडकीनं त्यांनी हे ट्विट केलंय. गिरगावमधील एका कंपनीत नोकरीसाठीची जाहिरात निघते. याच्यावर असलेली संबंधित महिला त्या जाहिरातीत मराठी उमेदवारांनी या नोकरीसाठी अर्ज करू नयेत अशा आशयाची सूचना लिहिते. बघा, परप्रांतीयांची अरेरावी किती वाढली. हा संतापजनक प्रकार सुरू असतानाच घाटकोपरमधील गुजरात्यांच्या पोटातून मराठी द्वेष बाहेर पडला. ईशान्य मुंबई मतदारसंघातून मिहीर कोटेचा हा गुजराती धनिक निवडणूक लढवित आहे. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे संजय दीना पाटील समोर आहेत. संजय दीना पाटील यांचे कार्यकर्ते घाटकोपरमध्ये प्रचारपत्रक वाटत होते. त्यावेळी ते एका सोसायटीमध्ये गेले. त्यावेळी तेथील बदमाश गुजरात्यांनी संजय दीना पाटील यांची प्रचारपत्रकं वाटण्यास मज्जाव केला. या हरामखोर गुजरात्यांना एका भूमिपुत्र उमेदवाराची प्रचारपत्रकं वाटताना अडवण्याची हिंमत होतेच कशी? प्रेक्षक हो, मी तुम्हास एक मोठा मुद्दा लक्षात आणून देतो. संजय दीना पाटील हे मराठी आहेतच, पण ही मुंबई अक्षरशः संजय दीना पाटील यांच्या बापाची म्हणजेच दीना बामा पाटील यांची आहे, त्यांच्या पूर्वजांची आहे, त्यांच्या नातलगांची आहे. या मुंबईतील जवळपास सगळेच तुम्ही आम्ही मराठी लोक महाराष्ट्रातून इथं आलोय. परराज्यातील उपरे सुद्धा बाहेरचेच, पण संजय दीना पाटील इथलेच आहेत. ते आगरी समाजाचे आहेत. ही मुंबई आगरी आणि कोळ्यांची आहे. आगरी आणि कोळी समाज मुंबईतील 7 बेटांवर राहायचा. पोर्तुगीजांनी ही मुंबई ब्रिटनच्या राजपुत्राला लग्नात हुंडा म्हणून दिली होती. त्यानंतर ब्रिटिशांनी व्यापारी हेतूने मुंबईचा विस्तार केला. पोट भरण्यासाठी या मुंबईत इराणी, गुजराती असे व्यापारी लोक आले. मुंबई मूळची महाराष्ट्राचीच असल्यामुळं साहजिकच मराठी जनता ही आलीच. इथल्या कोळी व आगरी समाजाचं मात्र दिवसेंदिवस नुकसान होत गेलं. अहो, आत्ताचा जो भांडूप कांजूरमार्गचा जो परिसर आहे तो संजय दीना पाटील यांच्या पूर्वजांचाच आहे. अगदी शेकडो हजारो एकर जमीन संजय दीना पाटील यांच्या मालकीची आहे. पण या मालकीच्या जमिनीवर सर्वधर्मीय, सर्वजातीय, सर्व राज्यातील लोकांनी अतिक्रमण केलं. तिथे मोठमोठाले इमले तयार झाले. आपल्या सरकारने या जमिनी बिल्डरांच्या घशात घातल्या, पण बिचाऱ्या संजय दीना पाटील यांनी कधीच आमच्या जमिनी आम्हाला परत करा अशी मागणी केली नाही. किंबहुना गोरगरीब जनतेला, झोपडपट्टीतील लोकांना त्यांनी मनसोक्तपणे राहू दिलं. त्यांचं राहणं सुकर व्हावं म्हणून संजय दीना पाटील यांच्या कुटुंबियांनी सगळ्या लोकांना मदत केली. ईशान्य मुंबईतील मतदारांनी या संजय दीना पाटलांचे उपकार म्हणून त्यांचे पाय धुवून पाणी पिलं पाहिजे. गुजरात्यांनी तर संजय दीना पाटलांच्या जमिनी हडपल्यात. घाटकोपर काय किंवा मुलुंड काय, हा सगळाच भाग संजय दीना पाटील यांच्याच आगरी कोळी समाजाचा होता. त्यामुळे संजय दीना पाटील यांना या गुजरात्यांनी वाजत गाजत आपल्या सोसायटीत आणायला हवं. पण बघा, पैसा व व्यापार यासाठी अत्यंत हलकट व हावरट असा नावलौकिक असलेल्या गुजरात्यांच्या अंगात किती चरबी आहे ते बघा. ते या भूमिपुत्राची पत्रके सुद्धा वाटू देत नाहीत. मिहीर कोटेचा हा भाजपचा उमेदवार निवडून यावा म्हणून गुजराती बांधव बांधव म्हणणं सुद्धा चुकीचं आहे त्यांना, तर हे गुजराती संजय दीना पाटील यांचं खच्चीकरण करीत आहेत. सगळा गुजराती समाज मिहीर कोटेचा यांना मतं मिळवून देण्यासाठी संघटितपणे प्रयत्न करतोय. मिहीर कोटेचा यांच्या गुजरात्यांची घाटकोपरमध्ये जशी लोकसंख्या जास्त आहे तशीच ती मुलुंडमध्ये सुद्धा आहे. या मुलुंडमधील एका सोसायटीत आपली एक मराठी भगिनी कार्यालय भाड्याने घेण्यासाठी गेली होती. काही महिन्यापूर्वीचा हा प्रसंग तुम्हाला आठवत असेल. पण केवळ मराठी आहे म्हणून या भगिनीला सोसायटीच्या आतमध्ये यायला सुद्धा नकार दिला गेला. किंबहुना सोसायटीचा मुजोर गुजराती सचिव या भगिनीच्या अंगावर धावून गेला. ही भगिनी ढसाढसा रडली. तिचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना व मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या सचिवाला फायलावर घेतलं. गुजरात्यांची ही मस्ती आता पदोपदी सगळ्याच मराठी लोकांना जाणवू लागले. खिशात पैसेही नसताना मुंबईत आलेला मंगलप्रभात लोढा हा आता गबर बिल्डर झालेला आहे. लोढासारखे मस्तीखोर बिल्डर मराठी लोकांना मुंबई बाहेर काढण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असतात. या मंगलप्रभात लोढाला भाजपनं मंत्री केलंय. या लोढाच्या अंगात प्रचंड चरबी आहे. त्याच्या कार्यालयात मराठी लोकांना कसपटाची वागणूक दिली जाते. मंत्रालयात येत जात असताना त्याचे सुरक्षा रक्षक मराठी लोकांना दूर ठेवण्याची काळजी घेतात. हा लोढा मराठी माणसांना अपॉइंटमेंट सुद्धा देत नाही. महाराष्ट्राच्या मंत्रालयात काम करीत असताना तो फक्त त्याच्या व्यापारासाठी उपयुक्त असलेल्या लोकांनाच जवळ करतो.
गुजराती मारवाडी लोकांची मस्ती वाढण्यामागचं कारण तितकंच संतापजनक आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या माध्यमातून आपल्या मराठी लोकांनी मुंबई महाराष्ट्राला मिळवून देण्यासाठी रक्त सांडलं. त्यावेळी मोरारजी देसाई हा गुजराती मुख्यमंत्री होता. त्यानंच पोलिसांना सांगून 106 लोकांना गोळ्या घातल्या. त्यामुळं आपली मुंबई आपल्या महाराष्ट्राला मिळाली. मुंबई घशात घालण्याचा गुजरात्यांचा डाव फसला. पण गेल्या 10 वर्षांमध्ये केंद्रात नरेंद्र मोदी व अमित शाह यांच्या माध्यमातून गुजरात्यांची सत्ता आहे. या दोन गुजरात्यांमुळं मुंबईतील गुजरात्यांना चेव चढलाय. मुंबई ओरबाडण्यासाठी गुजराती चारी बाजूनं प्रयत्न करीत आहेत. मुंबईतील महत्त्वाच्या संस्था व व्यापार उद्योग नरेंद्र मोदी व अमित शाह गुजरातमध्ये नेत आहेत. मोदी शहा या जोडगोळीनं अंबानी व अदानी या दोन गुजरात्यांना मोठं करून मुंबईवर राज्य करायला सांगितलंय. बघा, धारावीची जमीन कशी अदानीच्या घशात घातली. मोदी शहा यांनी जणू काही गुप्त संदेश दिला आहे. त्यानुसार मुंबईतील सगळे गुजराती व्यापारी मराठी लोकांचा द्वेष करतात. गुजराती बिल्डर मराठी लोकांना घर विकायला तयार नसतात. दादर या मराठी माणसांच्या लोकवस्तीत सिद्धार्थ जाधव या अभिनेत्यानं घर विकत घेतलंय. त्या बिल्डिंगमध्ये गुजराती मारवाडी जास्त संख्येने आहेत. या गुजराती मारवाडींच्या अंगात इतकी मस्ती आहे की सिद्धार्थ जाधव याच्या कुटुंबियांना त्यांनी त्रास दिला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर अभिनेत्री renukashahane यांनी ट्विट केलंय. खरं तर मराठी मनोरंजन क्षेत्राचे तथाकथित तारणहार असलेले महेश मांजरेकर, सुबोध भावे, अतुल कुलकर्णी, सोनाली कुलकर्णी, सई ताम्हणकर अशा शेकडो कलाकारांनी सुद्धा असे झणझणीत ट्विट करायला पाहिजे. पण आम्ही काढलेले चित्रपट बघा, आमच्या मालिका बघा, आमची नाटकं बघा, एवढंच सांगण्यापुरतं यांचं मराठी प्रेम जागृत होतं. ज्यावेळी मराठी माणसांवर अन्याय होतो तेव्हा मात्र ही ढोंगी मराठी चित्रपटसृष्टी शेपूट घालून बसते. अत्यंत टुकार व फालतू चित्रपट निर्मिती असून सुद्धा केवळ मराठीच्या प्रेमाखातर गोरगरीब जनता यांचे चित्रपट पाहत असते. या गोरगरिबांच्या पैशातून हे मराठी कलावंत मग परदेशात फिरायला जातात, मोठी वाहनं घेतात, महागडे फ्लॅट विकत घेतात, पण माय मराठीवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात यांचं तोंड उचकटत नाही. हे तोंड न उचकटण्यामागचं कारण ही तसंच आहे. कारण मराठी हिताचं बोलाल तर गुजराती निर्माते नाराज होतील, गुजरात्यांची पाठराखण करणारा भाजप पक्ष नाराज होईल, अंधभक्त टीका करतील. त्यामुळं मराठीचं वाटोळं झालं तरी चालेल, पण आपलं करिअर व्यवस्थित चाललं पाहिजे, एवढाच स्वार्थी हेतू या मराठी मनोरंजन क्षेत्रातील लोकांचा असतो. चित्रपटसृष्टीतील मराठी लोकांनी अशी नांगी टाकली. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासारख्यांनी आपल्या निष्ठा गुजरात्यांच्या चरणी वाहिलेल्या आहेत. त्यासाठी ते अख्खा महाराष्ट्र गुजरातमध्ये विलीन करायला मागे पुढे पाहणार नाहीत. अशा परिस्थितीत गुजरात्यांना धडा शिकवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा मराठी लोकांवरच येऊन पडते. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला तशी संधी चालून आली.
मराठी मतदारांनो, गुजरात्यांचा तारणहार असलेल्या भाजपला बिलकुल मतदान करू नका. ज्या ठिकाणी परप्रांतीय उमेदवार आहेत, उदाहरणार्थ मिहीर कोटेचा, पियुष गोयल यांचा पराभव करण्यासाठी प्रयत्न करा. भाजपमधील मराठी कार्यकर्त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, या दोघांचा पराभव करण्यासाठी तुम्ही आतून छुपे प्रयत्न करा. मुंबईसाठी आपल्या 106 लोकांनी रक्त सांडले, एका गुजरात्यानेच गोळ्या घातल्या होत्या. हे सगळं आठवा आणि मतदानाला जा, तरच मुंबई मराठी माणसाची राहील. अन्यथा मुंबईत अगोदरच अल्पसंख्याक असलेला मराठी माणूस पूर्णतः नाहीसा होईल. बांधवांनो, माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. असे अत्यंत धाडसी व्हिडिओ आम्ही तयार करत असतो. यातून अनेक धोके असतात. सरकारी यंत्रणेने आम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे सरकारी यंत्रणा कुणाची बटीक झालेली आहे. ह्या सरकारी यंत्रणेने अगोदरच आम्हाला धमक्या द्यायला सुरुवात केलेली आहे, भीती दाखवायला सुरुवात केलेली आहे. परंतु ही सरकारी यंत्रणा जेवढी भीती दाखवेल तेवढं आम्हाला अधिक प्रोत्साहन मिळतं, तेवढ्या अधिक ताकदीचे व्हिडिओ आम्ही बनवणार आहोत. आणि आम्हाला हे प्रोत्साहन म्हणून तुम्ही आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आमचं फेसबुक पेजसुद्धा तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.